काय होतंय? काय होतंय? काय होतंय तुला रे? हां, कांगारूसारखं बसणं काय, कांगारूसारखं जपणं काय, <laughs> कसं कर त्याला ते बघ, <laughs> कसं करा चालतं त्याला, हुशार आहे ते, है ना? ए ए यांच्यासोबत टाईम घालवायचं म्हणलं काय, कंटिन्यू म्हणलं तरी सुट्टीवर राहतो मी. हो रे, घेऊ का सुट्ट्या? सुट्ट्या घेऊ कंटिन्यू. असं असं कायम ना, असं कायम मस्ती करायला पाहिजे. मला पण असंच पाहिजे आणि तुला पण असंच पाहिजे, दोघाला पण. चिकचाक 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 चिकटाक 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 चिक डिक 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 डिक. अयो या Babdya, रागवत जाऊ नको बाळा. ते कसं आहे, तुझंच पोरग आहे ना रे. आम्हाला सारे सारखेच असतात बाळा. तुझा लाड करायचा, त्याचा लाड करायचा, ब्राउनीचा करायचा.
शंभू बरोबर डिकचिक डिकचिक नाचतात, बबड्या बरोबर.
बबड्या बरोबर बबड्या, मग बबड्या ते का त्याच्या मूडवर खेळतोय बबड्या. ह्याला काय, ह्याला मूड नसतंय, ह्याला अजून लहान आहे. हे अजून मोठं झालं की ते बबड्यासारखंच करीन हे पण.
2 महिन्यांनी बर्थडे.
बड्डे ह्याचा, बड्डे आमचा, बड्डे आहे भावाचा आमच्या. ओ या इश इश इश. हे बघ, हे बघ, हे खोडील, हे बघ खोडील. कांगारू, ए कांगारू, एक कांगारू, एक कांगारू. खरंच लय मस्ती करते हे, प्रमाणाच्या बाहेर मस्ती असते राहायची खरंच, प्रमाणाच्या बाहेर मस्ती करते. ते बघ, ते बघ, ते बघ, नुसतं खेळा नसतो. हात देत मी, हात नाही देणार, हात नाही देणार. ते बघ, ते हात धराय बघते.
ही धरा ना हातात.
ते बघ, हे बघ नाटक, हे बघ नाटक याचे. हे बघ, ए बाबू, ए बाबू, ए बाबू. आबा बाबा, आबा बाबा, ही काय खरं नाही गाडी आता.